नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका भन्नाट आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. आता प्रश्न असा, Abhijit खरंच रेश्माला स्वीकारेल का? जर Abhijit नं रेश्माच्या प्रेमाला हो म्हटलं तर त्याचं आयुष्य सुरळीत होईल का? की मग केवडाच्या 2 वर्षाच्या प्रेमाचं काय होईल? चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. reshma तिच्या मनातील सगळ्या गोष्टी Abhijit ला सांगून टाकते, पण Abhijit ला काहीच सुचत नाही की नेमकं काय उत्तर द्यावं. kevda सोबत Abhijit थोडा वेळ बोलतो तेव्हा रेश्माची नाराजी अजून वाढते. तिचा राग, तिची चिडचिड, पण त्यातून तिचं Abhijit वरचं खरं प्रेम प्रेक्षकांना स्पष्ट जाणवतं. kevda मात्र बालपणापासून Abhijit ला आवडते. थोडं काही झालं तरी ती त्याची साथ सोडते. पण Abhijit ला आजवर हे कधीच कळलं नाही की रेश्माचं प्रेम किती खोल आहे. रेश्माचं एकतर्फी प्रेम, प्रेक्षकांच्या मनाला भिडलेलं प्रेम. Abhijit, तुझ्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे, पण जर तू नसलास तरी मी आयुष्यभर एकटी राहील. kevda ही मनात म्हणते, मी तुला लहानपणापासून मनात ठेवलंय Abhijit, मग आज तू मला विसरून रेश्माकडे वळणार का? आता इथे प्रेक्षकांच्या मनात मोठा प्रश्न उभा राहतो, Abhijit नं रेश्माच्या प्रेमाला हो म्हणावं का, की 2 वर्षापासून त्याच्यावर प्रेम करणाऱ्या kevda सोबत राहावं? आणि याच ठिकाणी ही वेबसिरीज अजून जास्त रोचक बनते. पुढे काय होणार, Abhijit खरंच कोणाला निवडेल, reshma की kevda? हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या मते Abhijit नं कोणाला निवडायला हवं, reshma की kevda?